ही यात्रा खर तर तमाम क्रांतिकारी रामोशी बांधवांच्या हृदय सिंहासनावरती विराजमान असणारे आणि डोंगर दऱ्यात कड्या कपाऱ्यात राहणाऱ्या क्रांतिकारी रामोशी बांधवांना, झोपलेल्या रामोशी बांधवांना आणि मुख्य समाजात प्रवाहात आणण्याचं काम करणाऱ्या लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या. खर तर क्रांतिकारी रामोशी बहुजन बांधवांना सांगावं असं वाटतं, या मुख्यमंत्री सन्मान यात्रेसाठी या जोगवडीच्या राजे उमाजी नाईक विचार मंचावरती आज खऱ्या अर्थानं नानांच्या खांद्याला खांदा लावून खुर्चीवरती विराजमान असणारे, खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये डॅशिंग म्हणून ज्यांचं जे लोकप्रिय आहेत ते आदरणीय वसंत तात्या साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी आज सुद्धा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. खर तर बंधू भगिनींनो, 7 सप्टेंबर 1791 चा राजांचा जन्म आणि 3 फेब्रुवारी 1832 ला आपल्या राजांना देहदंड झाला. अवघं 41 वर्षाचं आयुष्य आपल्या राजाला लाभलं. पण बंधू भगिनींनो, ज्या आपल्या उमाजी राजांना पकडण्यासाठी या सह्याद्रीच्या कड्या कपारीमध्ये, डोंगर दऱ्यामध्ये नाना आपल्या राजांना पकडण्यासाठी 150 पोलीस चौक्या बसवल्या होत्या, उभ्या केल्या होत्या. अरे त्याच राजांची जयंती.